आई, ए आई, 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 काय झालं आई? काय झालं? काऊन झोपली?
हां अरे किशोर, तू अचानक कसं काय आला? काही फोन नाही काही नाही, अचानकच आला.
आई, घरी यायला काय फोन पाहिजे? हां, आणि तुला काय झालं? तुझी तब्येत खराब आहे काय? झो- काऊन झोपली तू?
अरे नाही रे, जरासं कणकण होऊन राहिलं अंग, थंडी वाजून ताप आल्यासारखं. आता बरं वाटून राहिलं. ये ना बस ना.
थंडी वाजून ताप? थांब ना मग, माझ्याजवळ आहे गोळी, मी देतो तुला, ती घेऊन घे, झोपून राह मग. काही खाल्लं होतं की नाही सकाळपासून? कशीच झोपून आहेस?
नाही रे, जेवण केलं ना, जेवण केलं. बस तू, मी प्रियंकाला आवाज देतो, पाणी आणायला लावतो बस. प्रियंका, अ प्रियंका, छाया, अ छाया, दोघी झोपल्या वाटते. बस कामं झाले की आपापले खोल्या बंद करून झोपून राहतात दोघी जणी. बस दुसरा काही धंदा नाही येईल.
आई झोपू दे, झोपू दे, वहिनी झोपू दे, राहू दे. मी काय पाहुणा आहे काय? मी घेतो हाताने पाणी, राहू दे.
नाही रे, कोणते काम आहे ते सुनाई रे दोघी रे. हां बस थोडा स्वयंपाक केला आणि ते कपडे धुवायला तर मशीनच आहे. बस तेवढे कपडे धुतले की दोघी आपापल्या कमऱ्यात जातात आणि झोपून राहतात. थांब, त्याला आवाज देतो मी. प्रियंका, अ प्रियंका. हो आई, काय म्हणता तुम्ही? आवाज दिला काय? हो मग नाही तर काय, आवाज दिला ना तुला? काय दोघी झोपले होत्या काय? हां बारा आणि एक तर झोपून राहतात आपापल्या खोलीत जाऊन. अरे गुड बापा, काय प्रियंका, मी म्हटलं की तुला काहीतरी आवाज येऊन राहिला म्हणून आई कुकडीचा आवाज येऊन राहिला वाटते बापा. नाही ना ताई, आताच आवाज दिला आई ना, एक आवाज दिला फक्त, एक का दोन मुद्दा म्हणून सांगतात तशाच ते. हो काय, अरे बापरे, भाऊजी पण आले. या ना भाऊजी, कसे काय अचानक आले? काही फोन नाही काही नाही. काहून घरीसाठी काय फोन करावं लागते का त्याला? त्याला काय परमिशन काढावं लागते घरीसाठी कोणाची? आई तसं थोडी म्हणायचं आहे मला, मी सहज म्हटलं अचानक आले, फोन नाही केला म्हणून म्हटलं, मला काय करावं लागते?
अरे वहिनी, अचानक काय म्हणजे आता गणपती बसले, म्हटलं चला आपल्याकडचे गणपती पाहून घेऊ म्हणून आलो बा.
एवढ्या चौकशी केल्यापेक्षा त्याला गिलासभर पाणी आण, चहा ठेव आणि चांगला नाश्त्याला बनव काहीतरी. भाऊजी स्वयंपाक झालेला आहे ना, जेवण करून घ्या ना, जेवणच करून घ्या. नाही नाही, सकाळ स्वयंपाक खाऊ घालतं का त्याला? चार वाजू राहील ना आता, तो स्वयंपाक नाही, आता रात्री जेवीन तो. काहीतरी चांगला नाश्ता बनव गरम गरम मस्त.
आई राहू दे नाही, मला काही भूक नाही, आम्ही जेवण करून आलो होतो. राहू दे, राहू दे वहिनी, काही नका बनवू, राहू दे.
अरे नाही रे, बनवू दे ना, कोणते काम आहे ते बनवू दे. चार वाजले आता घरं झाडणं, हां दिवे लावणं, चहा पाणी करणं, बनवू दे. आता का झोपायला टाईम आहे का? हा बनव प्रियंका, जाय त्या छायाला नको सांगू, छायावरचं करीन दुसरं, छायाचा नको जीव घेत जाऊ, त्या छायाचा जीव घेतो कधी पाहिलं तर. जाय प्रियंका बनव बरं. हो आई बनवतो बनवतो बनवतो, नाश्ता बनवतो. चला छाया ताई, नाश्ता बनवू चला.
आई राहू द्याचा नसता आई, काही विनाकारण त्रास दिली वहिनी तू. आणि बाबाची तब्येत कशी काय? बाबा कुठे गेले?
ते बाबाला का धंदा आहे रे आता, असतील दुकानात बसलेले, नाही तर हॉटेलात बसले असतील ते गोपालच्या. आता काय रिटायर झाले, आता इकडे तिकडे बसतात. आणि वहिनीला काही सांगू नको म्हणते, म्हणजे डोक्यावर नाचू का त्याले? कोणत्या कामात असतात किशोर देले, कोणतेच कामं नसतात, दोघींचा हेवा करत नसतं कामासाठी. आणि तुला सांगतो लाईनी गोपालची बायको एक नंबर वरकाट आहे म्हटलं, निरा हेवा करते त्या छायाचा, निरा हेवा करते, अंग चोरती ती कामाच्या बाबतीत, अंग चोरती म्हटलं. आडशी आहे पुरी, आडशी एक नंबरची आडशी आहे.
अं, जाऊ दे ना आई, जाऊ दे, काय एवढं जाऊ दे. आता आहेस तशाच आहे आजकाल सुनापुरी तशाच आहे, लक्ष नको देत जाऊ तू. तुला दोन टाईम जेवायला भेटते ना बस, लक्ष नको देत जाऊ जास्त गोष्टीत.
काय पाळलं वा, काय पाळलं, काय पाळपूळ करून राहिल्या बाई या पोरी, कप फोडले वाटते, एक कपनी ठेवलाय प्रियंका, तिचं लग्न झाल्यापासून किती कप बदलले. काय पाळलं वा? हा काही नाही आई, काही नाही, काही नाही पडलं, काही नाही. हे ताट पडलं, ताट खोटारडी, ताट पडलं काय? हा ग्लास फुटासारखा आवाज आला ना, काच फुटासारखा. कप फोडले बहुतेक, कप फोडली ना.
जाऊ दे ना आई, जाऊ दे ना, पडू दे ना. काय आई तू खरं इतकं लक्ष घालतो बारीक बारीक. जाऊ दे, चल मी माझ्या रूममध्ये चाललो, नाश्ता वहिनीनं बनवला तिकडेच पाठवून द्यायला लावतो.
बस हा त्याच्या रूममध्ये चालला, सर आपापल्या रूममध्ये चालले जातात. ते एवढ्या रूमा पाहिजेच नाहीत घरात, दोनच रूमा पाहिजे, दोन किंवा तीन बस झालं. स्पेशल स्पेशल रूमा असले की लई हिट करतात, आले की आपापल्या रूममध्ये चालले जातात, काही बोलणं नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. अं, जाय प्रियंका, तू नेऊन नेऊन देतं का भाऊजीच्या रूममध्ये का मी नेऊन देऊ नाश्ता? अं, ताई मी नेऊन देतो ना, मी नेऊन देतो नाश्ता भाऊजीच्या रूममध्ये. पण ताई पान ताई, आई किती भेदभाव करतात हो पोरांमध्ये. हां भाऊजीला नोकरी आहे चांगली, तर पाय ना भाऊजी शहरात राहतात, भाऊजीला चांगली नोकरी आहे, तर आई लगे किती यांची वरवर करतात की हे नाश्ता आण, ते नाश्ता आण, दूध आण, चहा आण, कॉफी आण. हां पोरगा आल्याला किती वरवर करतात, पण त्या पोरासमोर आपल्याला बोलतात, तो लहान आहे ना आपल्यापेक्षा किशोर, पण त्यासमोर आपला अपमान करतात आई, आणि आपल्या नवऱ्याचा अपमान करतात. किती भेदभाव करतात आई पोरांमध्ये सुनांमध्ये. काहून पैसा आहे त्याच्याजवळ म्हणूनच की नाही? नाही ग प्रियंका, तसं काही नाही आईच्या मनात. अगं प्रियंका, आई सगळे लेकरं सारखे असतात, असं विचार सोडून दे तू मनातला, असं नको काहीच्या काही बोलत जाऊ बरं, तसं काही नाही आईच्या मनात. आता ते भाऊजी बाहेर गावाला राहतात म्हणून आई त्यांचा जास्त जीव आहे. आता बाहेर गावावरून आले ना प्रियंका ते, तर आई त्यांना नाश्ता पाणी देतीलच ना. की आता किती काही म्हटलं मुलगा आहे तरी पण त्या पाहुण्यासारखे झाले ना ते आपल्यासाठी. काही नाही ताई, आई भेदभावच करतात, मी खूप वेळा पाहिलं. आमच्या घरी यांची कमाई थोडी कमी आहे, तर आई पण आई यांना किती नीचच पाहतात, तुम्ही काही म्हणा. अरे प्रियंका, तू काहीची गोष्ट कुठे नको लावून जाऊ बरं, नाश्ता घेऊन दे भाऊजी, त्यांना भूक लागली असेल. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट्स करून सांगा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात. तर या या व्हिडिओचा पुढचा जो एपिसोड आहे तो उद्या बघू, तोपर्यंत हा एपिसोड बघा, एन्जॉय करा आणि कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा.